आपण इथं आज जो छोटा सर्जाचा एक महिन्यापासून घोटचा वाद चालू होता की विजय पाटोळे सांगत होते माझा, नाना प्रधान अरुण पाटील सांगत होते माझा.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे राज्य सचिव, जागतिक विजेता पहलवान पहलवान विलासदादा देशमुख. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, या मुलाखतीच्या माध्यमातून आपण काय सांगू इच्छिता?
या मुलाखतीच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक चालक यांना एक सांगू इच्छितो की घोटचा छोटा सर्जाचा जो वादविवादाचा मुद्दा अखंड महाराष्ट्रभर गेली दोन महिने गाजत होता, तो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष नितीन आबा शेवाळे, कार्याध्यक्ष दत्ताभाऊ गायकवाड, उपाध्यक्ष आनंदराव अप्पा मोहिते, प्रदीप नाना पाटील, एम एम नाना, उदयदादा, धनाजी तात्या, सुभाष तात्या मांगडे, हेमंतदादा, अनिल अप्पा काटकर या सर्वांच्या मध्यस्थीने आज तो विषय आम्ही संपवलेला आहे.
कशा पद्धतीने बैठक झाली, काय ठरलं?
आज हा विषय आमच्या संघटनेचे उपाध्यक्ष एम एम नाना यांच्या ऑफिसमध्ये पेठनाका येथे संघटनेचे उपाध्यक्ष प्रदीप नाना पाटील, आनंदराव अप्पा मोहिते, त्याचबरोबर तासवडेचे राजेंद्र अण्णा जाधव, अखिल भारतीय बैलगाडी संघटना कराड तालुका उपाध्यक्ष मौलाभाई शेख, वरिष्ठ बैलगाडा मालक आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे संघटक जावेदभाई तांबवे या सर्वांच्या समक्ष आज हा विषय आम्ही संपवलेला आहे.
बैलगाडी मालकांना तुम्ही आत्ताच्या सध्याची महाराष्ट्रामधली परिस्थिती पाहताय, सगळीकडे सर्वत्र पाऊस पडतोय, आयोजक आणि बैलगाडी चालक मालकांना काय सूचना कराल?
बैलगाडी मालक चालक यांना एक सूचना करेन की पाव अतिवृष्टी आता सगळीकडेच, निसर्गच आता सगळीकडे पावसाची सावट आहे आणि त्यामुळे थोडीशी आपण मैदानं थांबवावीत. आयोजकांना एक विनंती आहे की अवकाळी पावसाचं वातावरण आहे, कधीही पाऊस येऊन मैदान थांबू शकतं, त्यामुळे बैलगाडी मालकांची कुठलीही हेळसांड होऊ नये आणि बैलगाडी मालकांनी बैल न पळवता, कारण की मैदानात झालेल्या पावसानंतर जर आपण बैल पळवण्याचा निर्णय घेतला तर बैलाला इजा होऊ शकते, असा कोणताही प्रकार घडू नये म्हणून एक आठ दिवस आपण सर्वांनी जोपर्यंत पाऊस थांबून फाटी व्यवस्थित होत नाही तोपर्यंत बैल पळवणे थांबवावे.
चालते, धन्यवाद दादा.
आपण इथं आज जो छोटा सर्जाचा एक महिन्यापासून घोटचा वाद चालू होता की विजय पाटोळे सांगत होते माझा, नाना प्रधान अरुण पाटील सांगत होते माझा, बैल होता कोणाचा तो इथं सिद्ध झालेला आहे. आता आमचा दोघांचा जो वाद होता तो आपसातील समझोत्याने मिटलेला आहे आणि जसं आम्ही पहिले भावाभावांसारखे राहत होतो तसे आम्ही याच्यानंतरही मैदानामध्ये भावाभावांसारखे राहणार. आमच्यामध्ये आता कुठल्याच प्रकारचा वादविवाद राहिलेला नाहीये. बैल परत तुम्हाला सगळ्यांना नव्याने जमानी मैदानामध्ये दिसणार.
तुम्ही ना बोला ये.
नमस्कार, धन्यवाद. बरं का, आमच्या दोघाचा आता वाद मिटलेला आहे. पहिल्यासारखा आम्ही जुने संबंध होतं वीस वर्षापूर्वीचं, तसंच इथून पुढं राहतं असं आमच्या दोघाचं ठरलेलं आहे. तर इथून पुढं काय आमचा वाद मैदानात आम्ही दोघं एकत्र मैदानात दिसणार बैलाबरोबर.
नमस्कार. आज जो गेले एक दोन महिन्यापासून घोटचा सर्जा, ज्या सर्जाचा छोट्या सर्जाचा काय लोकांच्यात वादविवाद पसरत होता, तो आज अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे उपाध्यक्ष आदरणीय आप्पा, दुसरे उपाध्यक्ष आपले प्रदीप नाना, परत तिसरे उपाध्यक्ष आपले एम एम नाना आणि तालुका उपाध्यक्ष कराड तालुक्याचे राजेंद्र अण्णा आणि इतर सर्व बैलगाडी मालक चालक, जावेद आमचे वरिष्ठ बैलगाडी मालक जावेद भाई आणि मौलाभाई या सर्वांच्या समक्ष हा वाद जो काय किरकोळ गोष्टीवरून होता तो संपलेला आहे. इथून पुढे या दोघांच्यात आपसी कोणताही मतभेद राहणार नाही. दोघं पूर्ववत पहिल्यासारखे एकाच दिवानं राहतील आणि तो बैल लवकर सगळ्यांच्या साक्षीने पळताना दिसेल. कृपया करून ह्या विषयाला आज पूर्णविराम नानांच्या ऑफिसमध्ये मिळालेला आहे. त्यामुळं सर्वांचं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं, विशेषतः नानांचं आणि सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचं, जावेदभाईंचं, मौलाभाईंचं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं मनपूर्वक आभार. धन्यवाद.
महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी शौकीनांना सांगण्यात येते की या असा प्रकार महाराष्ट्रात परत घडू नये आणि महाराष्ट्रातील रामोशी समाजाला एक विनंती करतो, आपण या क्षेत्रामध्ये मोठ्या संख्येने या क्षेत्रामध्ये आहात, तरी सर्वांनी आता जे हा प्रकार घडलाय असाच प्रकार गेल्या निंबाळकर सरांच्या बाबतीत रामोशी समाजाच्या आपल्या विठ्ठल नानाचा झाला, दुसरा आता विजू नानाचा झाला, तर असे प्रकार समाजामध्ये घडू नये आणि समाजात ज्या काही गोष्टी आपण करतोय ते आपला समाज असा आहे या महाराष्ट्रामध्ये की आपण एकदा शब्द दिला की कुठलाही शब्द परत बदलत नसतो, असले आपल्या जातीचं वर्चस्व आहे. तरी त्या पद्धतीने आज महाराष्ट्रातील तमाम जे आपल्या पश्चिम महाराष्ट्रातील नेते आहेत बैलगाडी संघटनेचे, यांच्या सहाय्यतेने आम्ही ह्या दोन्ही कार्यकर्त्यांचा विषय बिन पैशाचा, कुठल्याही व्यवहारात पैशात कुठल्याही व्यवहाराचा उल्लेख यात नसताना ह्यो थोडंसं एकामेकाचा युगो जागा होण्यानं हा प्रकार वाढलेला होता. तर हा विषय आम्ही सगळ्यांनी मिटवला आहे आणि हा मिटवत असताना आमच्या समाजातील विजय ड्रायव्हर यांचा बी थोडाफार युगो जागा झाला होता आणि त्याच्यानंतर आमच्या समाजातील काही त्यांच्याबरोबर असणारे कार्यकर्ते आहेत त्यांना बी आमच्या बरोबर घेऊन त्या मुंबईच्या शेठच्या पाठीमागे सगळ्यांनीच राहून आपल्या समाजाने त्यांना सहकार्य करावं एवढंच या निमित्ताने मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.